नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. निकषबाह्य आणि अपात्र लाडक्या बहिणींच्या संदर्भात आदिती तटकरे यांनी केला खुलासा. महायुती सरकारला निवडणुकीत महाविजय मिळवून देण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर जाहीर करण्यात आलेली लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. मात्र त्यावेळी सर्रास सरसकट सगळ्याच महिलांना या योजनेचा लाभ घेतला. मात्र आता निकषबाह्य अर्थात अपात्र असलेल्या महिलांकडून सरकार पैसे परत घेणार असल्याची चर्चा महिलांमध्ये सुरू झाली आहे. यावर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मोठं वक्तव्य केलंय. लाडक्या बहिणींचा लाभ परत घेण्याचा कोणताही निर्णय झाला नाही, असं वक्तव्य करत आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी माहिती दिली. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बातम्या चुकीच्या असल्याचंही आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलंय. ज्या महिला इच्छा प्रकट करतायत की आम्ही लाडकी बहीण योजनेत पात्र नाही आहोत, त्या साडेचार हजार महिलांकडून पैसे परत घेण्याच्या प्रक्रियेसंदर्भात समन्वय साधत आहोत. या व्यतिरिक्त कोणत्याही लाडक्या बहिणीचे लाभ परत घेण्यासंदर्भातील कोणताही निर्णय, चर्चा किंवा कारवाई देखील करण्यात आलेली नाही, असं आदिती तटकरे म्हणालेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा लाभ तीस लाख अपात्र महिलांनी घेतला असून या सर्व महिलांचे अर्ज बाद होणार आहेत, अशी बातमी एका वृत्तपत्रातून देण्यात आली होती. यावर स्वतः महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलंय. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ज्या काही बातम्या वृत्तपत्रातून येत आहेत त्या सर्व बातम्या चुकीच्या आहेत, असं आदिती तटकरे यांनी म्हटलंय.
ज्या इच्छा प्रकट करतायत की आम्ही ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत, त्या जे काही चार साडेचार हजार असतील त्या संदर्भातलाच त्या जी काही रिफंड घेण्याची प्रक्रिया आहे त्याला आम्ही त्या जिल्हा जे अर्थनियोजन विभाग आहे यासोबत आम्ही त्याच्यामध्ये समन्वय साधत आहोत. या व्यतिरिक्त कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ परत घेण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीही निर्णय, कुठलीही चर्चा, कुठलाही अशा पद्धतीची कारवाई झालेली नाहीये.